आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. आठ महिन्यांपासून फरार असलेल्या खुनाच्या प्रयत्नातील आरोपी अटक. भारती विद्यापीठ पोलिसांची कौशल्यपूर्ण कामगिरी. पुणे प्रतिनिधी कांताभाऊ राठोड. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर बेचाळीस दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ, आर्म ॲक्ट तीन पंचवीस या गुन्ह्यामध्ये मागील आठ महिन्यांपासून फरार असलेला आरोपी करण भारत गजरमल, वय एकोणीस वर्ष, धंदा काही नाही, राहणार फ्लॅट नंबर तीनशे दोन, तिसरा मजला, श्लोक अपार्टमेंट, स्वयंभू मंदिराच्या अलीकडे, गणेश सुपर शॉपीजवळ, दाभाडी, आंबेगाव बुगरा, पुणे याचा भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे हे शोध घेत असताना पाहिजे आरोपी करण भारत गजरमल हा गदा चौकाजवळ थांबला आहे अशी अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने लागलीच नमूद अधिकारी व अंमलदार यांनी गदा चौकात जाऊन आरोपीचा शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास नमूद गुन्ह्यात दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अठरा पॉईंट पंचवीस यावेळी अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी माननीय अमितेश कुमार, माननीय पोलीस आयुक्त सो पुणे शहर, माननीय रंजन कुमार शर्मा सगो, पोलीस सह आयुक्त पुणे शहर, माननीय राजेश बनसोडे सो, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे, माननीय मिलिंद मोहिते सो, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, माननीय राहुल आवारे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम, तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, सचिन सरपाले, महेश बारवकर, मंगेश पवार, निलेश खैरमोडे, मंगेश गायकवाड, किरण साबळे, संदीप आगडे यांच्या पथकाने केली आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.